रिसोड शहरातील सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करा, जियाऊर खान यांची नगर परिषदेला निवेदनातून मागणी. रिसोड शहरातील नगर परिषद अंतर्गत सुरू असलेल्या रोडचे व स्मशानभूमीच्या कामाची चौकशी करून कंत्राटदारांवर कार्यवाही करण्याची मागणी समाजसेवक जियाऊर खान यांनी नगर परिषदेला केली आहे. यामध्ये इंदिरानगरमधील पुलाचे व रोडचे 6 कोटी रुपयांचे बांधकाम, नगर परिषद समोरील रोडचे 60 लाखांचे बांधकाम, डॉक्टर सोनुने यांच्या दवाखान्यासमोरील 10 लाखांचे रोडचे बांधकाम व शहरातील दोन स्मशानभूमींचे 50 लाखांचे बांधकाम सुरू आहे. हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे, तसेच तक्रारीमध्ये नमूद केले आहे. या कामाची थर्ड पार्टी मार्फत गुणवत्ता तपासण्याची सुद्धा मागणी केली असून संबंधित कंत्राटदार यांना काळ्या यादीत टाकण्याची मागणी केली आहे. रिसोड शहरातील रोडचे काम हे मंदगतीने सुरू असून हे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. अनेक रोडची 6 महिन्याच्या आतच वाट लागली आहे. नेमके कंत्राटदार आपले घर बांधण्यासाठी हे काम करतात का, असा प्रश्न रिसोड वासियांना पडला आहे. निकृष्ट दर्जाचे काम केलेल्या कंत्राटदारांवर कार्यवाही न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा समाजसेवक जियाऊर खान यांनी दिला आहे. आता संबंधित नगर परिषद बांधकाम विभाग या तक्रारीची दखल केव्हा घेते याकडे लक्ष लागले आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.